नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Yokshit and Mummaमध्ये. आज आपण पाहूयात पोटाला आणि शरीराला उन्हाळ्यामध्ये थंडावा देणारे पौष्टिक असं नाचणी सत्व कसे बनवायचं ते. हे नाचणी सत्व तुम्ही सहा महिन्याच्या बाळापासून ते वृद्धापर्यंत सगळ्यांना देऊ शकता. चला तर जास्त वेळ वाया न घालवता पटकन रेसिपी पाहून घेऊया.
स्वामी समर्थ.
नाचणी सत्व बनवण्यासाठी इथे मी मूठभर Nachni रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून थोडंसं पाणी ठेवून आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर हे गाळणीच्या साहाय्याने आपल्याला गाळून घ्यायचं आहे. पुन्हा जास्तीचं थोडंसं पाणी टाकून ह्यामध्ये मी पुन्हा हे गाळून घेते. त्यानंतर हे भांडं आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. मीडियम गॅसवरती मी चिमूटभर मीठ आणि एक चम्मच साखर टाकून सतत ढवळत आहे जोपर्यंत हे मिश्रण ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत. पाहू शकता छान मिश्रण ट्रान्सपरंट झालं आहे. ही जर प्रोसिजर तुम्ही केली नाही ना तर काय होतं की Nachni सत्वाच्या अशा गुठळ्या होतात, त्यामुळे हे असं आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं छान उकळी आल्यानंतर शेवटी आपल्याला ह्यामध्ये दूध टाकायचं आहे. दूध ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. आणि पुन्हा व्यवस्थित उकळून घ्यायचं आणि पाहू शकता तयार आहे आपलं कमी साहित्यामध्ये पौष्टिक असं नाचणी सत्व. लहान मुलांना, वृद्धांना सगळ्यांना देऊ शकता आणि आता गरमीमध्ये हे खूप युजफुल आहे, नक्की करून पहा.
यम्मी.
यम्मी. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.